या ठिकाणी जो दहशतवादी हल्ला झाला, या हल्ल्याला प्रतिउत्तर देण्यासाठी भारत सरकारने पाकिस्तानसोबत जो एकोणावीसशे साठमध्ये सिंधू जलवाटप करार झाला होता, हा जलवाटप करार स्थगित केला आणि केंद्र सरकारने डिक्लेअर केलं की सिंधू नदीचं जे पाणी आहे हे सिंधू नदीचं पाणी पाकिस्तानला दिलं जाणार नाही. केंद्रीय कॅबिनेट मंत्री सी आर पाटील यांनी स्पष्ट मत व्यक्त केलं की पाण्याचा एकही थेंब पाकिस्तानला जाऊ दिला जाणार नाही. तर केंद्र सरकारने ही जी घोषणा केली की भारतामधून पाकिस्तानमध्ये जे पाणी जातं हे पाणी पाकिस्तानला जाऊ दिलं जाणार नाही, तर या संदर्भात सिंधू जलकरार म्हणजे नेमकं काय? सिंधू जलकरारानुसार भारत आणि पाकिस्तान यांचा पाण्यामध्ये नेमका काय वाटा आहे आणि हा करार स्थगित केल्यानंतर पाकिस्तानवर काय परिणाम होणार आहेत किंवा खरोखर भारताला पाकिस्तानमध्ये जाणारे पाणी अडवता येईल का, या संदर्भातली चर्चा जी आहे ती चर्चा आपण प्रस्तुत व्हिडिओमध्ये करणार आहोत. भारतामध्ये ब्रह्मपुत्रा, गंगा या दोन्ही खोऱ्यांनंतर सर्वात महत्त्वाचं जर कोणतं खोरं असेल तर सिंधू खोरं आहे. सिंधू खोऱ्यामध्ये अनेक नद्या असल्या तरी सिंधू ही प्रमुख नदी आहे. या नदीचा उगम चीनमधील मानसरोवर या ठिकाणी झालेला आहे. या नदीची लांबी जवळपास बत्तीसशे किलोमीटरच्या आसपास आहे. या नदी खोऱ्याचा जो आकार आहे हा नदी खोऱ्याचा आकार जवळपास अकरा लाख दोन हजार किलोमीटर इतका या नदी खोऱ्याचा आकार जो आहे तो नदी खोऱ्याचा आकार आहे. सिंधू नदीच्या अनेक उपनद्या आहेत. सिंधू नदीचं जे खोरं आहे हे सर्वात जास्त जवळपास सत्तेचाळीस टक्के खोरं हे पाकिस्तानमध्ये आहे. दोन नंबर एकोणचाळीस टक्के खोरं हे भारतामध्ये आहे. आठ टक्के खोरं हे चीनमध्ये आहे आणि सहा टक्के खोरं हे अफगाणिस्तानमध्ये आहे. चीन आणि अफगाणिस्तानमध्ये खूप कमी खोरं आहे. जास्त खोरं भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांमध्ये आहे. सिंधूंच्या वेगवेगळ्या नद्या ज्या आहेत त्या वेगवेगळ्या उपनद्या आहेत. झेलम आहे, रावी आहे, सतलज आहे, ब्यास आहे, चिनाब आहे, या सिंधूंच्या उपनद्या आहेत. म्हणजे सिंधू नदी आणि तिच्या उपनद्यांच्या मिळून हे जे सिंधू खोरं जे आहे हे सिंधू खोरं बनलेलं आहे. परंतु हिंदुस्थानची फाळणी झाल्यानंतर सिंधू नदीच्या पाण्यावरून दोन्ही देशांमध्ये वादविवाद जे आहेत ते वादविवाद व्हायला लागले की सिंधू नदीचं पाणी वर कोणाचा हक्क आहे, भारताचा हक्क आहे की पाकिस्तानचा हक्क आहे. कारण सिंधू नदी या दोन्ही प्रमुख देशामधून ही वाहत असल्याकारणाने या पाण्यावर दोन्ही देशातल्या सरकारांनी दावा केला होता आणि पाण्यावरून जो विवाद सुरू होता हा विवाद कमी करण्यासाठी जागतिक बँकेच्या मदतीने भारत सरकार आणि पाकिस्तान सरकार यांच्यामध्ये एकोणावीस सप्टेंबर एकोणावीसशे साठ या दिवशी सिंधू जलकरार जो आहे तो जलकरार अस्तित्वात आला. या करारावर भारताच्या वतीने पंतप्रधान पंडित नेहरू यांनी स्वाक्षरी केली आहे आणि पाकिस्तानच्या वतीने पाकिस्तानचे तत्कालीन अध्यक्ष जे होते अयुब खान यांनी स्वाक्षरी केली आहे. आणि हा जो सिंधू जल करार आहे हा सिंधू जल करारानुसार सिंधू नदीचे ज्या खोऱ्या आहे खोरे आहेत या सिंधू नदीच्या खोऱ्यामध्ये ज्या नद्या आहेत या नद्यांचे दोन भाग करण्यात आलेले आहेत, पश्चिम वाहिनी नदी आणि पूर्व वाहिनी नदी. तर पश्चिम वाहिनी नदीमध्ये तीन नदींचा समावेश केलेला आहे, सिंधू, झेलम आणि चिनाब. ज्या ज्या तीन नद्या आहेत या तीन नद्या या काश्मीरमधून पाकिस्तानमध्ये जातात, म्हणजे लडाखमधून काश्मीरला येतात आणि काश्मीरमधून पाकिस्तानला जातात. तर या पश्चिम वाहिनी नद्या ज्यांना नाव दिलं आहे या नद्यावरच्या ऐंशी टक्के पाण्याचा हक्क जो आहे तो पाकिस्तानला देण्यात आला आहे आणि या नद्यांमधलं वीस टक्के पाणी हे भारत वापरू शकतो असं सिंधू जलवाटप करारानुसार ठरलेलं आहे. आणि ज्या पूर्ववाहिन्या नद्या आहेत त्याच्यामध्ये बियास नदी आहे, रावी नदी आहे, सतलज नदी आहे, या काश्मीरमधून पंजाबमध्ये येतात आणि पंजाबमधून पाकिस्तानमध्ये जातात. तर या पश्चिम पूर्ववाहिन्या ज्या नद्या आहेत तीन, या तिन्ही नद्यांच्या पाण्यावर भारताचा हक्क जो आहे तो भारताचा हक्क आहे. म्हणजे पश्चिम वाहिन्या नदींच्या पाण्यावर ऐंशी टक्के पाण्यावर पाकिस्तानचा हक्क आहे आणि पूर्ववाहिनी नद्यावर भारताचा जो आहे तो भारताचा हक्क मान्य केला आहे. तर या पद्धतीने या करारानुसार पाण्यासंदर्भातला जो भारत पाकिस्तानमधला जो विवाद आहे तो विवाद मिटवण्यासाठी हा करार झालेला आहे. परंतु पहलगाम या ठिकाणी जो अतिरेकी हल्ला झाला या अतिरेकी हल्ल्यामध्ये पाकिस्तानचा हात असल्याकारणाने या हल्ल्याला उत्तर देण्यासाठी भारत सरकारने सिंधू जलवाटप करार जो आहे तो करार स्थगित केलेला आहे. हा करार आम्हाला मान्य नाही अशी भारत सरकारची भूमिका आहे. आणि नुसता करार स्थगित केलेला नाही तर सिंधू नदीमधून पाकिस्तानमध्ये जाणारं जे पाणी आहे ती अडवण्याची घोषणा जी आहे ती अडवण्याची घोषणा भारताने केलेली आहे. परंतु भारताला हे शक्य आहे का याबद्दल अनेक अभ्यासकांनी काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. त्याच्यामध्ये सर्वात पहिला प्रश्न तज्ज्ञ लोकांनी उपस्थित केलेला आहे की ज्या पश्चिम वाहिन्या नद्या आहेत, सिंधू आहे, झेलम आहे आणि चिनाब आहे, याचा ऐंशी टक्के पाणी पाकिस्तानला आहे, वीस टक्के पाणी भारताला आहे. पण भारताच्या वाट्याचं वीस टक्के पाणी देखील भारताने उचललेलं नाही. म्हणजे जेवढं पाणी भारताच्या वाट्याला आहे ते सुद्धा पाणी भारत सरकार अडवू शकत नाही. मग हे ऐंशी टक्के पाणी जे पाकिस्तानला जातं ते लगेच अडवण्यासाठी भारत सरकार काय करणार आहे याबद्दल कोणतीही स्पष्टता सरकारने अजून डिक्लेअर केलेले नाही. फक्त सरकारकडून एवढं सांगितलं जात आहे की पाकिस्तानला जे पाणी जाणार आहे ते पाणी आम्ही अडवू. त्या संदर्भात काही लोकांचं म्हणणं असं आहे की सरकार भविष्यामध्ये नवे प्रकल्प निर्माण करू शकते किंवा असलेले जे प्रकल्प आहेत त्यांनी पुनर्रचना करू शकते किंवा काही प्रकल्प सिंधू खोऱ्यामध्ये अपुरे आहेत ते पूर्ण करू शकते किंवा काही प्रकल्पांवर पाकिस्तानने ऑब्जेक्शन घेतलं असल्यामुळे त्यांचं काम थांबवलेलं आहे, त्यांचं काम सुरू करू शकते किंवा विद्युत निर्मितीसाठी भारत सरकार सिंधू खोऱ्यातलं जे पाणी वापरतं ते पाण्याचा प्रभाव पाकिस्तानमध्ये सोडू शकतो आणि त्याच्या माध्यमातून पाकिस्तानमधल्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी वाढवू शकतो. कारण पाकिस्तानच्या एकूण ओलीत जमिनीपैकी ऐंशी टक्के क्षेत्र हे सिंधू खोऱ्यामध्ये येतं आणि जर भारताने खरोखर सिंधू नदीचं जाणारं पाणी जर अडवलं तर पाकिस्तानच्या शेतीचं असेल, पिण्याच्या पाण्याचं आहे, अनेक प्रश्न निर्माण होऊ शकतात. पण प्रत्यक्षामध्ये हे पाणी अडवणं वाटतं तितकं सोपं नाही, कारण सिंधू खोरं अत्यंत डोंगराळ भागामध्ये आहे. पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून तिथं धरणं बांधणं, पाणी अडवणं हे प्रचंड रिस्की जी आहे ती रिस्की गोष्ट आहे. किंवा पाणी अडवण्यासाठी जे तंत्रज्ञान पाहिजे, ज्या पायाभूत सुविधा पाहिजेत त्या सुविधांचा भारताकडे अभाव दिसून येतो. किंवा हे पाणी अडवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर सरकारला इन्व्हेस्टमेंट करावी लागेल आणि आजच एवढ्या मोठ्या प्रमाणावर सरकारकडून गुंतवणूक होईल का, तर भविष्यामध्ये कदाचित भारत सरकार सिंधू नदीचं पाणी अडवू शकतं, पण आज सिंधू नदीचं जे पाणी आहे ते सिंधू नदीचं पाणी सद्य परिस्थितीमध्ये भारताला अडवणे शक्य नाही असं अनेक अभ्यासकांना वाटतं. म्हणजे हा जो सिंधू पाणी वाटप करार स्थगित केलेला आहे या कराराचे ताबडतोब परिणाम हे दिसून येणार नाही. परंतु नरेंद्र मोदी सरकारने जर भविष्यामध्ये नियोजन करून सिंधू खोऱ्यातलं पाणी दुसऱ्या खोऱ्यामध्ये वळवलं किंवा मोठी मोठी धरणं बांधली, जलविद्युत प्रकल्प बांधले तर हे पाणी भारताच्या इतर भागामध्ये वळवता येईल आणि सरकारने त्या दिशेने प्रयत्न सुरू केलेले आहेत असं काही लोकांना वाटतं. किंवा मोदी सरकार आल्यापासून हा करार जो आहे हा करार कधी ना कधी पाकिस्तानवरून संघर्ष होणार आहे आणि कधी ना कधी स्थगित होणार आहे हे अपेक्षित होतं. म्हणून मोदी सरकारने आधीपासूनच या पाणी अडवण्याचं प्लॅनिंग हे सुरू केलेलं होतं असं काही अभ्यासकांचं मत आहे. म्हणून सिंधू जलवाटप करारानुसार हे पाणी अडवता येईल का याच्या मार्गामध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवर अनेक अडथळे आहेत. कारण पाकिस्तान आंतरराष्ट्रीय न्यायालयात ही गोष्ट लिहू शकते किंवा ज्या जागतिक बँकेच्या सहकार्याने हा करार झालेला आहे त्या देशांकडे नेऊ शकते, जगातल्या इतर देशांकडे नेऊ शकते. असे अनेक अडथळे आहेत. म्हणजे काही नैसर्गिक संकटे आहेत, काही पर्यावरणीय संकटे आहेत किंवा जागतिक लेवलचं जे राजकारण आहे त्याच्याही अडचणी आहेत. या सर्व अडचणींमध्ये भारत सरकार कशा प्रकारे मार्ग काढते आणि भविष्यामध्ये पाकिस्तानमध्ये जाणारा पाणी अडवण्यासाठी काय काय प्रयत्न करते याबद्दल भविष्यामध्ये काय काय घडेल त्याचा अंदाज बांधणे आज शक्य नाही. परंतु हा जलवाटप करार स्थगित केल्यामुळे पाकिस्तानामध्ये भीतीचं आणि तणावाचं वातावरण जे आहे ते तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कारण आज जरी हा करार रद्द केल्याचे प्रत्यक्ष परिणाम पाकिस्तानवर दिसत नसले तरी भविष्यामध्ये याचे फार मोठे व्यापक परिणाम जे आहेत ते व्यापक परिणाम होऊ शकतात.